विकासाची ब्ल्यू प्रिंट आमच्याकडे तयार आहे आणि ती ब्ल्यू प्रिंट तयार नाही, उगाच बोलायचं म्हणून बोलत नाही, तर या ठिकाणी आम्ही विकास करून दाखवतो आणि ते विकास आम्ही करून दाखवलाय, मग ते सार्वजनिक असो की व्यक्तिगत असो. आपल्यापैकी अनेक जणांना वेगवेगळ्या अडचणी आल्या असतील. मी आपल्याला विचारतो, त्या अडचणीच्या काळात तुम्हाला नक्कीच धनंजय मुंडे पहिल्यांदा आठवला का नाही? हो का नाही? भगवंतांनी मला काय द्यावं? जर एखाद्या व्यक्तीला अडचण आली तर देवाच्या अगोदर धनंजय मुंडे सारख्या एका कार्यकर्त्याचं नाव त्याला आठवतं, त्याचा फोन नंबर आठवतो आणि ती अडचण सांगतो. याच्यासारखं देवाने आपल्याला नशीबवान किती करावं. म्हणून इथून पुढच्याही काळात सबंध माझं जीवन तुमच्या सेवेत जाणार आहे, त्याच्यात आम्ही कुठेही कमी पडणार नाही, हेही मी आपल्याला या निमित्तानं वचन देतो. आपल्याला फारच थंडी वाजायला लागली, प्रत्येकाने हाताच्या घड्या घातलेल्या आहेत, मी समजू शकतो. इथं बसलेल्या अनेक पडशील वरून बर का, मी एकदा बघितलं वर किती लेवलला आलेत म्हणून. तुझं काय नाही व्हायचं, खालचं जायचं.
लोक अगोदर फोन करत असतील आणि ठीक आहे, राजकीय व्यक्ती म्हणून तुम्हाला काही लोक फोन करत असतील ना, तुम्ही एका मतदारसंघाचे प्रतिनिधी आहेत, त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही. अं, तुम्हाला अडचणीत आल्यावर त्या भागातले काही लोक फोन करत असतील, त्याच्याबद्दल आमचं म्हणणं नाही. म्हणणं कोणतं आहे की जे क्रूर कर्मा लोक आहेत त्यांची तुम्हाला आठवण होते, याच्याबद्दल वाईट वाटतं. आणि तुम्ही तुमच्या पॉलिटिकल बेनिफिटसाठीच हे म्हणतायत हे आम्हाला कळतं.